नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये जी शिपाई पदासाठी परीक्षा होणार आहे, भरती जी निघालेली आहे, तर ज्यांनी कोणी फॉर्म वगैरे भरला असेल तर त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी एक प्रकारची सिरीज चालू केलेली आहे, जे की परीक्षेत येणारे, आलेले, त्यासोबत येतील असे सगळ्या पद्धतीचे प्रश्न आपण या ठिकाणी अगदी विश्लेषणासहित सोडवत आहोत. तर हा जो भाग आहे तो सातव्या क्रमांकाचा भाग आहे. आणि अजून एक सांगतो, अशाच पद्धतीचे प्रश्न वगैरे करा, जास्त डिफिकल्ट वगैरे करत नका बसू. सो अशा पद्धतीचे सराव पेपर्स माझ्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी काय करा, सिम्पली या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. पेड आहेत बट परवडेल अशी फी आहे. सो काही डाऊट असतील तर कळून द्या पदभरती संदर्भात किंवा स्टडी मटेरियल संदर्भात. ओके, पाहूयात पहिला प्रश्न. ॲक्च्युली पहिला प्रश्न असू द्या, तो चुकीचा पडला. सेकंड. तर खालील पर्यायामधील वेगळा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर अशा पद्धतीचे येतात. हे बघा, इंग्रजी अक्षर मालिका तुम्ही 100% पाठ करा, त्यावर तुम्हाला प्रश्न या ठिकाणी दिसतील. आता काय दिलं की खालील पर्यायामधील वेगळा शब्द ओळखा म्हटलंय. तर सिंपल याच्यातलं काय साम्य असलेलं बघायचं आणि साम्य एकमेकात जर असेल तर या ठिकाणी पहा, म्हणजे दोन सारखे ऑप्शन असले तर बाकीचं जे चुकीचं आहे ते आपण काढूयात. तर बघा, सिंपल जर पाहायला गेलं, यमपासून पी कितव्या क्रमांकावर आहे, यम प्लस तिसऱ्या क्रमांकावर पी येतं ना, M N O P. Okay, N O P म्हणजे थर्ड नंबरला येतं. परत पीपासून एक मायनस जर केला तर ओ येतं. ओके, ओमध्ये प्लस किती, माझ्या मते ओ पी क्यू आर म्हणजे 3 प्लस केलं तर आर येते. म्हणजे काय केलं, यमपासून तिसऱ्या क्रमांकाचं अक्षर पी, त्यासोबत पीपासून मायनस एक म्हणजे किंवा पीपासून मागचा एक अक्षर घेतलं, ओ पुढचा घेतला, म्हणजे हे टर्म आता इथं केलं आहे बरं विश्लेषण. त्याच पद्धतीने हे आहे का बघा, पीपासून प्लस चौथ्या क्रमांकावर टी येतं ना, सो हा एक बदल झाला. आता बघा, काही काही गडबड काय करतात विद्यार्थी, हा चुकीचा आहे म्हणतात. तर बाबा आपण हे केलं दोन, तर तिसरंसुद्धा पाहूयात, म्हणजे याचा ताळमेळ कशाशी लागतो हे सगळ्यात अगोदर शोधून घ्या. तर परत पाहायला गेलं तर टीपासून मायनस एक केलं तर यस येतं. ओके, हे आलं. परत यसमध्ये परत 3 मिसळले तर व्ही येतं ना, S T U V. Okay, T U V हे थर्ड नंबरला आलं. हे लक्षात ठेवा, आलं लक्षात. आता त्याच पद्धतीनं आता बघा याचं पाहूयात. जीमध्ये परत फोर्थ स्थानला काय येतं, के येतं. ओके, म्हणजे हे वालं बरोबर आलं. परत केपासून मायनस एक केलं तर काय बरोबर जे येतं ना, हां लिहून घ्या. परत जेमध्ये परत किती? जे के एल एम, म्हणजेच 3 ॲड केलं तर एम येतं. म्हणजे ओव्हरऑल याचा हा आणि हा काय आहे? सारखाच आहे. त्यामुळे वेगळं ऑप्शन हा आहे. त्यामुळे हे आपलं काय उत्तर या ठिकाणी बरोबर असेल. आणि तुम्हाला एक सांगतो, अतिशय सोपे प्रश्न येतात, जास्त डीपमध्ये स्टडी करून डोकं जे आहे ते हँग पडून घेऊ नका. अगोदर सांगतोय, खूप सारे विद्यार्थी डिग्रीच्या लेवलचे अभ्यास करतात, स्टडी मटेरियलसुद्धा असं घेतात की जे खूप हाय लेवलचं असेल. तर विनंती आहे की शिपाई पदाची भरती आहे, दहावीच्या लेवलचे प्रश्न येतात, सो ऑदर मटेरियल घेऊन विनाकारण असे प्रश्नांची प्रॅक्टिस नका करू जे तुम्हाला परीक्षेला उपयोगीच पडणार नाहीत. जे आहेत तेच करा. ओके, हां, परत पुढं काय दिलं? एखाद्या चौरसाचे क्षेत्रफळ 361 सेंटीमीटर वर्ग आहे, दुसऱ्या चौरसाची परिमिती म्हटलंय 152 सेंटीमीटर असेल तर दोन चौरसाच्या बाजू दरम्यानचे गुणोत्तर किती असेल असा दिलाय. तर आपल्याला काय विचारलंय? बाजू दरम्यानचं गुणोत्तर विचारलंय. तर आपल्याला दोन्ही चौरसांच्या काय बाजू या ठिकाणी काढाव्या लागतील. तर चौरसाचं क्षेत्रफळ दिलंय, आता सगळ्यांना माहीत असेल, आठवी नववीला सूत्र माहीत असेल, चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर काय आहे? बाजू गुणिले बाजू करा अथवा बाजूचा काय करा? वर्ग करा. ओके, चौरसाचं क्षेत्रफळ किती आहे? 361. परत बाजूचा वर्ग जसाच तसं ठेवा, परत हे वर्ग काढून टाका आणि 361चा वर्गमूळ जर पाहायला गेलं किती आहे? 19 आहे आणि 19 बरोबर काय झाली? बाजू. ओके, हे झालं बाजू पहिल्या चौरसाची. आता दुसऱ्याची बघा, परिमिती दिले तर चौरसाची परिमिती सूत्र काय आहे? 4 गुणिले बाजू आहे ना. ओके, लिहून घ्या. तर आता बघा पुढं बघा, एक मिनिट, हां, तर आता बघा चौरसाची परिमिती किती आहे? 152 जसाच तसं लिहा, परत 4 गुणिले बाजूला बाजू. आता हे 4 इकडं भागाकारात जातील, हे 4 जसं घ्या. तर आता बघा 4 3 येईल ना, 12 परत 3 उरले, किती झालं इथं? जवळपास 32 झाले ना. ओके, म्हणजेच 4 8 32. ओके, हे किती आलं? 38 आलं ना. हां, तर हे जे दुसरं चौरस आहे त्याची एक बाजू कितीची आहे? 38 सेंटीमीटरची आणि पहिल्या चौरसाची बाजू किती आहे? 19. आता बघा काही काही विद्यार्थी काय करतात, हे 38 भागिले 19 करतात आणि त्याचं काय येतं? 2 1 येतं आणि हे चुकतं, लक्षात ठेवा. अगोदर काय दिलं? पहिला चौरस दिलंय ना, तर याचं जे आहे ते करा 19 भागिले 38. या दोघांच्या बाजूंचं गुणोत्तर म्हटलंय ना, पहिल्या चौरसाची बाजू ही, दुसऱ्या चौरसाची बाजू ही आहे, त्यामुळे 19 1 19, 19 दोन्ही 38, म्हणजेच 1:2 आहे का ऑप्शन? हा इथं आहे, याला टिकमार्क करा आणि पुढं निघा. ओके, हे अशा पद्धतीनं सोडवा, जास्त डिफिकल्ट नाही आहेत, तुम्हाला सांगतोय मी परत परत.
आता बघा इथं काय आहे, 25, 27, 24. आता काही काही विद्यार्थ्यांना काय वाटेल, इथं 29 यायला पाहिजे, 29मध्ये परत 31. तर जे तुम्ही विचार करता तशाच पद्धतीचे प्रश्न नसतात, थोडं डिफिकल्ट असतात, व्यवस्थित बघा. आता बघा 25, 27 इथं 2चा फरक आहे, 27मध्ये इथं 3चा फरक आहे, परत इथं 4चा असायला पाहिजे बट 5चा आहे. तर हे जे आपण ॲड केलं आहे ते चुकीचं आहे, त्यामुळे एक एक अंक आतमधला सोडा, हा सोडा, याचा संबंध याच्याशी लावला तर हा काय 25 आणि 24मध्ये कितीचा फरक, 1चा फरक, आणि 24पासून परत हा अंक सोडून द्या, 22ला धरा. तर ॲज it is 24मधून 2 मायनस केलं तर 22 येतं. त्याच पद्धतीनं बघा 27मधून 29 म्हणजे याचा याच्याशी संबंध, ओके, 2चा फरक आला. तर 29मध्ये परत काय करा, ॲड करा, किती, हे अगोदर 1चा फरक होता या दोन संख्यांमध्ये, परत येथून या संख्यामध्ये परत या 1च्या दुप्पट झाली ना, 2चा फरक केला. त्याच पद्धतीनं 2 2 4 होतील ना. तर ही जी संख्या आहे या संख्येतून इथून येणारा फरक हा 4 ॲड करा 33. सो 33 आहे का ऑप्शनमध्ये? आहे, पहा, टिक करा आणि पुढं निघून जा. आलं लक्षात? अशा पद्धतीचे प्रश्न असतात, जास्त डीपमध्ये नका जाऊ, सेम ॲज it is अशा पद्धतीचा सराव करा. माझ्याकडे टॉप IMP MCQ आहेत जे की स्पेशल तुमच्यासाठी काढलेले आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी काय करा, या नंबरवरती सिम्पली मला कॉन्टॅक्ट करा, 7620174396. ओके, वारंवार का सांगतोय, महत्त्वाचे आहे तुमच्यासाठी. परत काय दिलं, 300 ही संख्या 48% वाढवली. बघा 300ला डिवायडेशन करा 100ने, म्हणजे आपल्याला 1% भेटतो, म्हणजे 1% बरोबर 3 झालं. तर याला गुणिले 48 करा, कारण का 48ने वाढवली म्हटले ना ही संख्या. तर बघा जवळपास 48 गुणिले 3 म्हटलं तर 144 येईल ना. हो, तर 144 याच्यामध्ये ॲड करा, म्हणजेच किती होतील, 444. ही झाली मूळ संख्या, म्हणजे हे याच्यामध्ये 48% वाढ केल्यानंतर. परत काय दिलं, हीच संख्या किती एक्सने कमी केली तर संख्येतील निव्वळ बदल हा किती 333 आहे. म्हणजे याला 333 मधून हे 444 मधून 333 मायनस करा, म्हणजे जो काही हे टक्केवारीची जी संख्या आहे ती आपल्याला मिळेल ना. सो हे जर कमी केलं तर 111 येतं, म्हणजेच काय, हे जे कमी केलेली संख्या आहे ती किती आहे? 111 आहे. आता याला काय करायचं आहे? आपल्याला टक्केवारीमध्ये काढायचं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. ओके, तर 111 हे 444च्या किती टक्के आहे? 25% आहे. तर मग ऑप्शनमध्ये उत्तर आपलं आलं 25% त्या ठिकाणी आहे. बघा एक वेळा सिंपल बघा, एकदम सोपे प्रश्न आहेत रे बाळांनो, तुम्ही असं गल्लत नका करू, परत नंतर कमेंट करा, हरकत नाही, मी तुम्हाला डबल सांगेन. बट अशा पद्धतीचे प्रश्न जेवढे होतील तेवढे काय करा, सराव करा. हा जो गणित आणि बुद्धिमत्तेचा एक प्रकारचा साधा आणि सरळ तुम्हाला एक प्रकारचा लाडू आहे, ज्याला व्यवस्थित सोडवता आला त्याला तो पचेलही, व्यवस्थित खातासुद्धा येईल. आणि ज्यानं सराव वगैरे जास्तीचं केलेला नसेल तर त्याला म्हणजे काय ते पचणारसुद्धा नाही, खातासुद्धा येणार नाही. ओके, सो 50 गुण आहेत, यावर थोडं जास्त फोकस करा. परत षटकोनी या शब्दाचा समास ओळखा. तर बघा षटकोनी या शब्दाचा समास द्विगु समास आहे. हे बघा, कधीही सारखे गोष्टी एकत्रित येऊन एखादी गोष्ट वगैरे निर्माण होत असेल, म्हणजे नऊ रात्रांची समूह, त्याला आपण काय म्हणतो? नवरात्र म्हणतो. ओके, पाच वटांचा समूह, त्याला आपण काय म्हणतो? पंचवटी म्हणतो. म्हणजे काय, एकसारख्या वस्तू जेव्हा, वस्तू म्हणा, पदार्थ म्हणा, घटक म्हणा, जेव्हा एकत्रित होऊन एकच बोध होतो तशाला एक नॉर्मल कॉन्सेप्ट सांगतो, त्याला द्विगु समास म्हणतात. ओके, अव्ययीभाव समास जो आहे याच्यामध्ये काय, समजा एखादा शब्द आहे जन्म, याला लावला आपण अगोदर आजन्म. ओके, तर हा जन्म नॉर्मल शब्द झाला, त्याच्यासमोर हा आ लावल्यामुळे याचा जो काही अर्थ मोठ्या प्रमाणात बदलला किंवा बदलत असेल तर तो काय अव्ययीभाव समासामध्ये या ठिकाणी वळतो, लक्षात ठेवा. आलं लक्षात? हा. परत विद्वानचं शब्दाचं लिंग, विद्वानचं विदुषी या ठिकाणी येईल. विदुर, विदुर म्हणजे काय, विधवा म्हणजे काय, हे परस्पर काय विरोधी आहेत, लक्षात ठेवा. आलं लक्षात? हा. परत वाक्याचा प्रकार ओळखा. मी उत्तीर्ण झालो कारण मी खूप अभ्यास केला, असा हा प्रश्न आहे. तर त्याच्यामध्ये कोणतं मिश्र वाक्य येईल. हा एक तुम्हाला टर्म म्हणजे 99% तुम्हाला परीक्षेत येतो, लक्षात ठेवा. हा या प्रश्नाची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, कमेंट करा. कोणत्या प्रश्नासंदर्भात डाऊट असेल तर कळून द्या, अतिशय चांगल्या पद्धतीनं समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ओके, बाकी काही डाऊट असतील कळून द्या, मी सांगेन. सो don't वरी. धन्यवाद. ज्यांना कुणाला हवे असतील MCQ contact करा, मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो. धन्यवाद, thank you.